तर आज margashirsh महिन्यातला पहिला गुरुवार आहे. तर पहिल्या गुरुवारच्या पूजेसाठी आज आपण फळांचे पानं किंवा फुलांचे पानं किंवा डहाळे आणण्यासाठी मी गार्डनमध्ये आलेले आहे. तर आपण आता पानं किंवा डहाळे घेऊन जाऊया पूजेसाठी. हे बघू शकतात, खूप मोठं तुळशीचं झाड आहे गार्डनमध्ये. आता हे आंब्याचे पानं आहेत, ते बी घेऊन जाऊया. तर हे पेरूचे पानं आहेत, सीताफळ फळ आहे, ते आपण आता तोडून घेऊन जाऊया पूजेसाठी. पाच प्रकारचे पानं भेटलेले आहेत आणि आपण आता एवढ्यात घेतलेले आहेत. तर चला मग आता आपण घरी जाऊया पूजेसाठी.
ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज margashirsh महिन्यातला पहिला गुरुवार आहे. तर पहिल्या गुरुवारची पूजा कशा पद्धतीने मांडली जाते ते मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
सर्वप्रथम आपण आता पूजेला सुरुवात करण्या अगोदर आपण आता स्वास्तिक काढून घेऊया. स्वास्तिक काढून घेतल्याच्या नंतर आपण आता हळदी कुंकू लावून घ्यायचं, त्यानंतर अक्षदा टाकायच्या आणि त्यानंतर आपण या स्वास्तिकवरती पाट ठेवून घ्यायचा आहे. पाटावरती आपण आता लाल कलरचे वस्त्र ठेवून घ्यायचे आहे आणि पूजेला सुरुवात करण्या अगोदर सर्वात आधी आपण दिवा लावून घेऊया. अगरबत्तीही लावायची आहे. पाटावरती आपल्याला पूजा मांडायची आहे, त्यासाठी आपण आता दिवा आणि अगरबत्ती आपण आता साईडला ठेवूया आणि पूजेला सुरुवात करूया. कोणतीही पूजा मांडण्याच्या अगोदर आपण आता गणपती बाप्पाचा अभिषेक करूया. गणपती बाप्पाचा अभिषेक करताना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व काळी सुसर्वदा. तर पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने आपण आता गणपती बाप्पा पुसून घ्यायचे आहे. त्यानंतर महालक्ष्मीची आपण येथे मूर्ती घेतलेली आहे, तर महालक्ष्मीची मूर्तीचाही अभिषेक करून घ्यायचा आहे आणि स्वच्छ पाण्याने मूर्ती धुवून पुसून घ्यायची आहे. गणपती बाप्पाची स्थापना करण्या अगोदर आपण येथे तांदूळ घेतलेले आहेत, त्या तांदळावरती आपण गणपती बाप्पाची स्थापना करायची. त्यानंतर हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पाला फुलं वाहून घ्यायचे आहेत. गणपती बाप्पाची सर्वप्रथम आपली आता येथे पूजा झालेली आहे. त्यानंतर आपण येथे महालक्ष्मीची मूर्ती आहे, तर त्या मूर्तीची आपण पूजा करूया. येथे आपण काही तांदूळ घेतलेले आहेत, त्या तांदळावरती महालक्ष्मीची मूर्तीची स्थापना केलेली आहे. त्यानंतर आपण हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि फुले वाहून घ्यायचे आहे. तर ह्या मूर्तीची आपली आता पूजा करून झालेली आहे.
त्यानंतर आपण येथे महालक्ष्मीचा फोटो घेतलेला आहे. तो फोटो आपण आता स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आणि त्यानंतर आपण पाटावर ठेवायचा आहे. आणि आपण येथे फ्रेश असे फुलांचा हार बनवलेला आहे. तर महालक्ष्मीच्या फोटोला आपण आता हार घातलेला आहे. त्यानंतर आपण हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे. आपल्याला कलशाची पूजा करायची आहे, त्यासाठी आपण काही तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ आपण आता अशा पद्धतीने गोल करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण त्या तांदूळावरती ही कलश ठेवायचा आहे आणि कलशाला आपल्याला पाच कुंकवाचे बोटं वडून घ्यायचे आहेत, नाहीतर स्वास्तिकही पाच काढले तरी चालतात. कलशामध्ये आपण आता फ्रेश पाणी घेतलेलं आहे. त्या पाण्यामध्ये आपण हळदी कुंकू टाकूया. त्यानंतर आपण आता फुलंही वाहून घ्यायचे आहेत. एक रुपयाचा कॉईन आणि एक सुपारी टाकायची आहे या पाण्यामध्ये. त्यानंतर अक्षदाही टाकून घ्यायचे आहेत. कलशामध्ये आपण आता पाच प्रकारचे फळांचे पानं किंवा फुलांचे पानं आपण आता कलशामध्ये ठेवूया. तर येथे मी फळांचे पाच प्रकारचे पानं ठेवलेले आहेत. कलशामध्ये आपल्याला नारळ ठेवायचा आहे. त्यासाठी सर्वात आधी हळदी कुंकू नारळ लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण कलशावरती अशा पद्धतीने नारळ ठेवायचा आहे. तर येथे आपण देवीचा मुकुट आणलेला आहे, तो आपण आता अशा पद्धतीने नारळ लावून घेऊया. त्या मुकुटाला आपण दोरी बांधून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण नारळाला तो बांधून घ्यायचा आहे. कलशाला आपण आता साडी घालून घेऊया. तर येथे आपण ब्लाऊज पिसापासून साडी अशा पद्धतीने घालून घ्यायची आहे. तर कलशाला आपण आता ब्लाऊज पिसापासून साडी घातलेली आहे. तर आता आपण सर्व दागिने घालून घेऊया. तर तुम्ही बघू शकता रेड कलरची आपण येथे साडी घातलेली आहे. तर पूर्ण आपण आता दागिने घालून घ्यायचे आहेत. तर देवीला आपण येथे मंगळसूत्र घातलेलं आहे. त्यानंतर आपण आता वेणी लावूया. तर मस्त असं फुलांचा सुगंध असा सुटलेला आहे आणि फुलांची वेणी लावल्याच्या नंतर हुबेहूब आपल्याला देवी दिसत आहे. तर आपण आता सर्वप्रथम हळदी कुंकू देवीला लावूया आणि त्यानंतर आपण स्वतःला लावून घ्यायचं आहे. तर देवीच्या मुखवट्याला आपण आता सोन्याची नथ अशा पद्धतीने घातलेली आहे. कलशाला सजून घेतल्याच्या नंतर हुबेहूब देवी आपल्या घरामध्ये आलेली आहे असं वाटत आहे. तर आपण आता पाटावरती पाच नागिनीचे पानं ठेवूया. नागिनीच्या पानावरती आपण आता पाच हळकुंड ठेवायचे आहे. त्यानंतर पाच आपण खारीक ठेवायचे आहे. त्यानंतर आपण खोबऱ्याचे तुकडे पाच घेतलेले आहेत ते ठेवायचे आहे. त्यानंतर आपण यावरती सुपारी ठेवूया आणि सुपारी ठेवल्याच्या नंतर पाचही विड्यांना आपण आता हळदी कुंकू लावून घेऊया आणि महालक्ष्मीला प्रसादासाठी आपण खडी साखर आणि दूध ठेवायचं आहे. विड्यांना हळदी कुंकू लावल्याच्या नंतर आपण विड्यावरती फुलं ठेवायचे आहेत.
देवीची ओटी भरण्यासाठी येथे आपण बांगड्या, मंगळसूत्र आणि ब्लाऊज पीस ठेवलेला आहे, त्यालाही आपण हळदी कुंकू लावलेला आहे. त्यानंतर आपण पाच प्रकारचे पाच फळं येथे घेतलेले आहेत. तर येथे आपण महालक्ष्मीचं पुस्तक घेतलेलं आहे, त्या पुस्तकाला आपण आता हळदी कुंकू आणि यंत्र आपण येथे घेतलेलं आहे महालक्ष्मीचं, त्यावरती आपण हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि ते आपण आता पाटावरती ठेवायचं आहे. महालक्ष्मीची पूजा मांडून झाल्याच्या नंतर आपण आता रांगोळी काढून घेऊया. पाटाच्या भोवताली आपल्याला पिवळ्या कलरचीच रांगोळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपण लाल कलरचे देवीचे जे पावले आहेत ते आपण लाल कलरनेच काढून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला पिवळा आणि लाल कलरमध्येच आपल्याला रांगोळी काढून घ्यायची आहे. हुबेहूब महालक्ष्मीचे पावले आपल्या दारामध्ये आलेले आहेत असं दिसत आहे. तर आपली रांगोळी काढून झालेली आहे. त्यानंतर आपले जे महालक्ष्मीचे पावले आहे त्यावरती आपण हळदी कुंकू अक्षदा ठेवायचे आहे. त्यानंतर आपण आता या रांगोळीमध्ये फुलंही ठेवलेले आहेत. महालक्ष्मीची पूजा मांडून झाल्याच्या नंतर तुम्ही बघू शकतात एकदम व्यवस्थित आणि जिथल्या तिथं आपली ही महालक्ष्मीची पूजा मांडून झालेली आहे. त्यानंतर आपण हळदीचा आपण आता उंबरठा लेपन करून घेऊया. सर्वात अगोदर आपण पूर्ण दारामध्ये स्वच्छता करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण आता उंबरठ्याचं लेपन झाल्याच्या नंतर आपण पिवळ्या कलरचे आपण दारामध्ये रांगोळी काढणार आहोत. जिकडे तिकडे आपल्याला पिवळा आणि लालच रंग करायचा आहे, त्यासाठी आपण अशा पद्धतीने रांगोळी काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपण सर्वप्रथम स्वास्तिक लाल कलरचं काढून घ्यायचं आहे. तर देवीचे आपण आता पावले काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण जिकडे तिकडे लाल आणि पिवळाच कलर करून घ्यायचा आहे. तर दारामध्ये आपली आता पूर्ण रांगोळी काढून झालेली आहे. तर आपण आता रांगोळीवरती काही फुलं ठेवूया. तर दारामध्ये आपली रांगोळी काढून घेतल्याच्या नंतर स्वास्तिकवरती आपण हळदी कुंकू अक्षदा आणि त्यानंतर फूल ठेवायचं आहे आणि आपली ही रांगोळी पूर्ण काढून झालेली आहे. तर आपण आता उंबरठ्यावरती आपण आता फुलं ठेवून आपण आता उंबरठ्याची पूजा करून घेऊया. सकाळी आपण आता पूजा मांडून घेतलेली आहे. तर संध्याकाळचे सहा वाजलेले आहे. तर सर्व दिवे आपण आता देवी समोर लावून घेऊया आणि संध्याकाळची आपल्याला ही कथा वाचून घ्यायची आहे, त्यासाठी सर्व दिवे आपल्याला लावून घ्यायचे आहेत आणि दारामध्ये आपल्याला आता दिवे ठेवायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण दारामध्ये ही पूजा करून घेतलेली आहे, दिवे ठेवून घेतलेले आहेत.
कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञं सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःखारे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते.
महाकाव्य सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
अनंत
कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज विराट परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर वटसिंदुराची कंठे झळके मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
सुंदर मल्हारी पंचानन
सुखकारी शतकोटी बीज वाचे उचारी रघुतीर्थे रामदासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा आरती ओवाळू तुझ कपूर गौरा. जय देव जय
वससे पकृपेस्तु लक्ष्मी जय देव जय देव. करवीर पूर्वासिनी सुरवर मुनिमाता पुरवर वरदायिनी नुरहर प्रेकांता कमलाकारे जठरी जन्म विधाता सहस्रवदनी दुधर्ण पुरगांता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वससे व्यापक स्तोतु लक्ष्मी जय देवी जय देवी. महालक्ष्मीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांच्या मनोकामना पूर्ण होत, आरोग्य संपन्न हो, हीच महालक्ष्मी चरणी प्रार्थना. आणि असेच आमच्या व्हिडिओ पाहत जा, सपोर्ट करत राहा. जय माता की.
margashirsh महिन्यातल्या पहिल्या गुरुवारची महालक्ष्मीची पूजा आपली झालेली आहे आणि साहेबांनी आणि मी आम्ही दोघांनी margashirsh महिन्यातल्या उपवास धरलेला आहे आणि आमचं लग्न झाल्यापासून आम्ही हा हा उपवास करतो आणि आपली एकदम चांगली पूजा झालेली आहे व्यवस्थित. आणि आपण आता स्वयंपाकही बनवलेला आहे. तर आपण आता प्रसादासाठी आपण ताट बी ठेवूया देवीसमोर आणि त्यानंतर आपण उपवास सोडूया. तर आपण आता इथे छोलेची भाजी बनवलेली आहे आणि आपल्याला आता आपल्याला आता पुऱ्या तळते गरम गरम खाऊन आणि सर्वात आधी आपण नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर आपण सर्वजणांनी उपवास सोडायचा.
काय बनवती?
मस्त आपली पुरी फुगलेली आहे. गरमा गरमा गरम आपण आता पुरी ताटामध्ये वाढूया. येस. तर राहिलेल्या आपण आता साऱ्या पुऱ्या तळून घेऊया आणि त्यानंतर सर्वजण जेवण करूया.
तर देवीसमोर आपण आता नैवेद्य ठेवलेला आहे. तर आपण सर्वजण आता गुरुवारचा उपवास सोडूया. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.